या बातमीचे प्रायोजक आहेत.
उच्च श्रेणीचं कापड, उत्तम सेवा आणि परवडणारे दर एकाच ठिकाणी. 77 वर्षांपासून नावाजलेलं नाव, लिबर्टी सुटिंग शर्टिंग रेडीमेड्स, आजोबा गणपतीजवळ, माणिक चौक, solapur. फोन 0217 272 3854.
एका तोतया पीएसआय पोलीस अधिकाऱ्याला विजापूर नाका पोलिसांनी अटक केली आहे. सैफुल येथील पानपट्टी चालकाला बनावट पीएसआयने तुझ्यावर सिगारेट गुटख्याची खोटी केस करतो असे सांगून 50,000ची मागणी केली. याची माहिती विजापूर पोलिसांना मिळताच त्यांनी लगेच घटनास्थळी धाव घेतली. यात त्याने स्वतःला मुख्यालयातील पोलीस असल्याचे सांगितले. यामुळे विजापूर नाका पोलीस ठाण्याचे गुन्हे अन्वेषण विभागाचे प्रमुख शीतलकुमार गायकवाड यांना शंका आल्याने त्यांनी चौकशी केल्यानंतर त्याचे बिंग फुटले. दरम्यान पोलिसांनी राहुल कल्लप्पा वगे, राहणार लिंबे चिंचोळी, तालुका दक्षिण solapur याला ताब्यात घेतले आहे. गुरुवारी सकाळी 11च्या सुमारास राहुल वगे हा सैफुलमधील स्वामी विवेकानंद नगर महादेव संगप्पा आळगी यांच्या पानपट्टीमध्ये गेला. तेथे जाऊन आरोपी राहुल याने पीएसआयचे बनावट आयडी कार्ड दाखवून तुमच्यावर सिगारेट व गुटख्याची केस करतो अशी धमकी दिली. जर कारवाई टाळायची असेल तर 50,000 रुपये द्यावे लागतील असे धमकावले. त्या पोलिसावर शंका आल्याने दुकानदाराने थेट विजापूर नाका पोलिसांशी संपर्क साधला. माहिती मिळताच पोलीस त्वरित घटनास्थळी गेले. तेथे गेल्यानंतर त्या पोलिसांनाही राहुलवर शंका आली. यामुळे डीबीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शीतलकुमार गायकवाड हे घटनास्थळी गेले. त्याच्याजवळ चौकशी केल्यानंतर त्याने सुरुवातीला आपण मुख्यालयात असल्याचे सांगितले. त्यानंतर त्याला ठाण्यात आणून इंगा दाखवताच त्याने कबूल केले. यामुळे त्याच्यावर विजापूर नाका पोलीस ठाण्यात गुरुवारी गुन्हा दाखल झाला आहे. ही कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक शीतलकुमार गायकवाड, एएसआय अप्पा पवार, हवालदार लक्ष्मीकांत फुटाणे, अजय परदेशी, दशरथ आढाव, सुशील गायकवाड, संतोष माने, समाधान मार्कंड, अमृत सुरवसे यांनी केली.